हॅलो फ्रेंड्स, नमस्ते सगळ्यांना. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असाल. मीही मस्त मजेत आहे बघा. तर सगळ्यांना काय प्रश्न पडला असेल, खूप दिवस झाला व्लॉग आला नाही, तर असं आज ॲज सच काही कारण नाही आहे व्लॉग नाही येण्याचा. फक्त थोडासा टाईम मॅनेजमेंट जरा हुकलं आमचं. जसं आम्ही रुटीन रेग्युलर करत होतो तसं टाईम आमचा एकत्र मॅच होईना. माझी शिफ्ट चेंज झाल्यामुळं आम्हाला दोघांना एकत्र असा टाईम भेटेना, त्यामुळं शूट करायला असं काही ब्लॉग बनवायला काही टाईमच भेटला नाही आम्हाला दोघांना. पण आता सेट झाली आहे मी, ऑलमोस्ट एक वीक झाला मला शिफ्ट चेंज होऊन. सो मी आता ह्या शिफ्टमध्ये शे सेट झाली आहे व्यवस्थित. तर आता येतील डेली व्लॉग्स. आणि आता बघा सॅटर्डे आहे, त्यामुळं मी घरी आहे आणि निवांत आहे, त्यामुळं आता मी शूट करते. तर सॅटर्डेमुळे निवांत असल्यामुळं मी घरी आहे, पण आमचे अहो गेलेत कामाला. तर अहो तर गेलेत, पण ते येतील लवकर. तर आपण त्यांच्यासाठी आता स्वयंपाक आणि छान असं करूया. त्याआधी बघा माझ्या इथं कपडे वगैरे झालेत सगळे धुवून मस्त, सगळी साफसफाई झाली घरातली. आठवड्यात मी एकदा तरी सगळे क्लिनिंग करून घेते, किचन क्लिनिंग, झाडू, फरशी, कपडे, हे सगळं करण्यातच सकाळचा वेळ जातो माझा. तर आता आपण स्वयंपाक करूया, बघूया काय बनवते मी. तर फ्रेंड्स झाली बघा माझी भाजी बनवून, फ्लॉवरची भाजी बनवली मी. आता चपात्या बनवून घेऊयात आपण. तुमचा झाला का सगळ्यांचा स्वयंपाक? सगळेजण कसे आहात? कोणी कोणी क-, कुठे कुठे पाऊस चालू आहे, काय काय चालू आहे कोणाकोणाचं? छान छान सगळ्यांनी कमेंट्स करा आम्हाला. तसे छानच कमेंट्स करतात, तसं तसंच छान छान कमेंट्स करा. आणि ब्लॉग्स आपले कसे वाटत आहेत नक्की सांगा, आणि काही सजेशन्स असतील तुमचे तर तेही नक्की सांगा. चला आता आपण चपात्या करून घेऊया पटापट. तसं तर मला पण बोर होतं आहे सॅटर्डेला, मी एकटीच आहे घरी आणि स-, आमचे अहो गेलेत कामाला. <laughs> पण आता येतील थोड्या वेळात ते, तोपर्यंत आपण आपलं आवरून घेऊया, स्वयंपाक वगैरे रेडी ठेवूया, म्हणजे संध्याकाळीचं मस्त निवांत होईल. तर पाऊस आहे का तुमच्याकडे? आमच्याकडे तर सारखा पाऊस आहे बघा पुण्यात साईडला. आणि आत्ता सध्या आणि ऊन पाऊस ऊन पाऊस असंच चालू आहे. तुमच्याकडे पाऊस आहे का कंटिन्यू, का कोणाकडे ऊन आहे? कसं आहे सगळ्यांकडे वातावरण सांगा सगळ्यांनी. तर करून घेते आता मी पटापट चपात्या.
मग अशीच माझ्या मम्मीचा फोन आला होता बघा. मम्मीचं पण असतं सुट्टी असली की येत जा येत जा, पण सुट्टी असली की घरातली सगळी राहिलेली पेंडिंग कामं असतात सुट्टीची आपली ठरवलेली, तीच करण्यात अर्धा दिवस जातो. त्यानंतर जायचं म्हणलं तर मग उशीर होतो परत रात्री यायला. मग जाऊ का नको जाऊ का नको विचार करण्यातच अर्धा दिवस जातो. <laughs> पण आता मम्मीकडे पण जायचं होतं, ती सारखीच मागे लागली, ये ये खूप दिवस झाला आली नाहीयेस. बघूया आता जमतंय का आपल्याला जायला. आहो काय म्हणतायत त्याच्यावरती. झाल्या बघा आपल्या फ्रेंड्स चपात्या भरपूर झाल्या, तर पण ते मला कसं चपाती करत करत काही येत नाही, <laughs> तर चपात्या झाल्या तिथं छान. आणि इथं भाजी झाली आहे फ्लॉवरची, चपाती भाजी रेडी आहे. आता आहो आले की मग जेवू आम्ही दोघं. चला चपाती भाजी डन. आता काय करायचं बघू, आता आहोंना फोन करून बघते आधी एकदा. चला ड्रेस चेंज केलाय मी. कसा आहे माझा ड्रेस सगळ्यांनी नक्की सांगा आवर्जून. हे बघा दाखवते मी. ड्रेस चेंज करून आता रेडी होऊन कुठं निघाली आहे मी, तर आत्ताच आहोंशी फोन झाला आणि आहोंना यायला खूप लेट होणार आहे. सो ते मला बोलले तुला जायचं मग सुट्टी आहे, तुला मम्मीकडे जायचं तर ये जाऊन. आणि मला पण मम्मीची खूप आठवण येत होती, थोडं मम्मीला खूप भेटावं असं वाटत होतं. सो म्हणून मी आता निघाले मम्मीकडे रेडी होऊन. ड्रेस घातला आहे मस्तपैकी. आता आपण जाऊया मम्मीकडे, बघूया आपण मम्मीची रिॲक्शन काय असते ते, आणि भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.